अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये थंबनेल आणि टायटल पाहून तुम्ही ओळखलंच असेल, तर ऑफरच्या रिलेटेड मी आज तुम्हाला सांगणार आहे. कुंचमची ऑफर आपण ठेवलेली आहे पाडव्यानिमित्त, 8 दिवस ही ऑफर असणार आहे. तर ज्यांना कोणाला सगळ्यात पहिलं माहिती नसेल कुंचमबद्दल, हा नवीन कुंचम आपल्याकडे बघू शकता तुम्ही, अष्टलक्ष्मी कुंचम आहे हा. कारण फक्त आपण धनलक्ष्मी कुंचमची पूजा केली की धन मिळण्याचे मार्ग खुले होतात असं आपण म्हणतो, पण ह्या ज्या बाकीच्या आपल्याला माहिती असेल 8 लक्ष्म्या असतात, त्यांच्यामध्ये संतानलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, ह्या सगळ्या ज्या 8 लक्ष्म्या आहेत वेगळ्या नावाच्या आपल्या, तर त्यांची पण पूजा ह्या कुंचमसोबत होत असते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णू जिथे असतं ते स्थान लक्ष्मी माता कधीही सोडत नाही. बालाजी जे आहे ते विष्णूंचे दुसरं म्हणजे स्वरूपच मानलं जातं, त्यामुळे ही लक्ष्मी कुंचमची पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ह्या 8 लक्ष्म्यांची पण पूजा करतो त्याच्यासोबत कुंचमसोबत, तर आपल्याला जे आहे त्याचा जो प्रभाव आहे तो दुपटीने जाणवू लागतो. कारण ह्याच्यामध्ये 8 देव्या आहेत, त्याचबरोबर शंखचक्र नाम पण आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ही अशी आपण नवीन वर्ष सुरुवात होत आहे, आता आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे पाडव्यापासून, तर तेव्हापासून ही जी सेवा आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि सगळ्यांनी ही सेवा सुरू केली पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. आणि आजच्या दिवशी या व्हिडिओमध्ये मी ऑफर सांगणार आहे. तर 8 दिवस असणार आहे, म्हणजे आज 21 तारीख आहे, तर 22पासून म्हणजे उद्यापासून ऑफर सुरू होते. तर ऑफर अशी असणार आहे, अष्टलक्ष्मी कुंचम तुम्हाला फक्त आणि फक्त 850 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि तर ही एवढी ऑफर, मोठी ऑफर ठेवण्याचं हेच कारण आहे की बऱ्याचशा जणांना शक्य होत नाही कुंचम घेणं, कारण खूप महाग विकत आहेत जे यूट्यूबवर आहेत ते खूप, आणि बाहेर मार्केटमध्ये जास्त भेटत नाही आणि यूट्यूबवर विकतात ते 3-3 4-4 हजार, 2,000, 2,500 अशी प्राईज आहे. त्यामुळे आपण म्हटलं एक छान असं कार्य पण करावं, नवीन वर्ष येत आहे आणि सगळ्यांना कुंचमची पूजा करायला भेटावी, त्यामुळेच मी फक्त हा कुंचम इतक्या कमी रेटमध्ये ठेवला आहे. आणि ती ऑफर आहे फक्त आणि फक्त 850 रुपयामध्ये कुंचम तुम्हाला भेटणार आहे. साहित्यसहित साहित्य तुम्हाला येणार आहे, कवड्या, गोमतीचक्र, कमळगट्ट्याच्या बिया, 3 कलरच्या बांगड्या, लाल, हिरव्या, पिवळ्या, हे सगळे 5-5 संख्येमध्ये येणार आहेत. गुंजा 5 येणार आहेत आणि एक छोटा नारळ येणार आहे आणि 4 इंच अष्टलक्ष्मीचा कुंचम तुम्हाला भेटणार आहे. आणि एवढं सगळं साहित्य आपल्याला फक्त आणि फक्त 850 रुपये भेटणार आहे, प्लस शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे विदिन पुणे आणि विदिन महाराष्ट्र 80 रुपीज आहे शिपिंग आणि आउट ऑफ महाराष्ट्र 120 रुपीज शिपिंग असणार आहे. तर वाट कसली बघता? लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला kuncham घ्यायचा असेल अष्टलक्ष्मी kuncham तर लवकर बुक करा, कारण हा जो अष्टलक्ष्मी kuncham आहे तो फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर मिळतो आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुक करा. 850 रुपयामध्ये कोणीच तुम्हाला हा अष्टलक्ष्मी kuncham देणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.